नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत I T आयची चौथी फेरी कधी लागणार आहे, I T आयच्या चौथी फेरीसाठी आपण ऑप्शन किती तारखेपर्यंत भरू शकतो, ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागेल चौथ्या फेरीमध्ये तर प्रवेश किती तारखेपर्यंत घेऊ शकता, याच्या डिटेल माहितीविषयी. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग डिटेलमध्ये व्हिडिओ सुरू करूया. I T आयच्या चौथ्या फेरीचा टाइम टेबल जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या I T आयच्या ऑफिशियल वेबसाईटला यावं लागेल. आता याची डायरेक्ट लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता या ठिकाणी आल्याच्या नंतर या नोटिफिकेशन टॅबमध्ये ॲडमिशन नोटिफिकेशन नंबर दोन हजार पंचवीस झिरो तीन डेट आहे तेवीस सहा दोन हजार पंचवीसचा टाइम टेबल तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. टाइम टेबल डाउनलोड केल्याच्या नंतर काही अशा प्रकारचा टाइम टेबल पीडीएफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. या ठिकाणी आता संपूर्ण I T I प्रवेश प्रक्रियेचा डिटेल टाइम टेबल देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी थोडंसं स्क्रोल डाऊन जर आपण केलं तर या ठिकाणी बघा दहा नंबरचा पॉईंट देण्यात आलेले आहे, चौथी प्रवेश फेरी. आता यामध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचा नंबर तिसऱ्या राऊंडमध्ये लागलेला नाही, म्हणजेच काय, पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि तिसरा राऊंड या तिन्ही राऊंडमध्ये लागलेला नाही, अशा विद्यार्थ्यांना जर त्यांचे ऑप्शन चेंज करायचे असतील, जर ट्रेडची निवड चेंज करायची असेल तर चौथ्या प्रवेश फेरीसाठी ऑनलाईन पद्धतीने व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे व उमेदवाराने नव्याने विकल्प सादर न केल्यास उमेदवाराने पूर्वीच्या प्रवेश फेरीमध्ये सादर केलेले जुनेच विकल्प या प्रवेश फेरीमध्ये विचारात घेण्यात येतील. म्हणजेच तुम्हाला नवीन ऑप्शन फिल करायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकता. जर तुम्ही ऑप्शन जरी नाही बदलले तर तुमचे तेच ऑप्शन चौथ्या फेरीसाठी ते कंटिन्युअसली राहणार आहेत. यासाठी डिटेल टाइम टेबल आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेमध्ये तुम्ही तुमचे जे ऑप्शन आहे ते तुम्ही चेंज करू शकता. आता जाणून घेऊया आपण की चौथी फेरी ही कधी लागणार आहे. यासाठी आपल्याला दहा पॉईंट दोन नंबरचा मुद्दा या ठिकाणी पाहावा लागेल. तर चौथ्या प्रवेश फेरीसाठी संस्था व व्यवसायनिहाय निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे व उमेदवारांना एस एम एस द्वारे कळविणे. याचा जो काही टाइम टेबल आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर तुम्हाला मेसेज येऊन जातील. म्हणजे ही I T आयची चौथी प्रवेश फेरी ही पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा नंबर या चौथ्या प्रवेश फेरीमध्ये लागणार आहे तर अशा सर्व विद्यार्थ्यांना संस्थेत उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी उपस्थित राहून प्रवेशाची प्रत्यक्ष कारवाई करणे आवश्यक आहे. आता उमेदवारांनी सादर केलेल्या पसंती क्रमांकाच्या कुठल्याही एका विकल्पानुसार जागा मिळाल्यास प्रवेश निश्चित करावा लागेल. आता या ठिकाणी एक मुद्दा जर बघितलं तर आतापर्यंत पहिला, दुसरा आणि तिसरा हा जो काय राऊंड होता तर यामध्ये तुम्हाला प्रेफरन्स देण्यात आला होता. पहिल्या राऊंडमध्ये पहिला ऑप्शन कंपल्सरी करण्यात आला होता, दुसऱ्या राऊंडमध्ये दुसरे तीन ऑप्शन कंपल्सरी करण्यात आले होते, तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले पाच ऑप्शन हे कंपल्सरी करण्यात आले होते. या ठिकाणी जर तुमचा नंबर लागत असेल प्रेफरन्स नंबरनुसार तर तुम्हाला प्रवेश घेणं हे कंपल्सरी करण्यात आलं होतं. पण या चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला कुठल्याही विकल्पानुसार म्हणजे कुठल्याही प्रेफरन्स नंबरनुसार जे तुम्ही ऑप्शन दिलेले आहेत तर त्यापैकी कुठल्याही याच्यामध्ये जर नंबर लागला असेल तर तुम्हाला ते घेणं गरजेचं आहे. कारण की आता यापुढे इथून नेक्स्ट राऊंड या ठिकाणी होणार नाही, जे की तुमचं आता हे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी फेरी लागली अशा पद्धतीचा या ठिकाणी राऊंड आता होणार नाही, म्हणजे पाचवी प्रवेश फेरी या ठिकाणी होणार नाही. त्यासाठी दुसरा एक आहे स्पॉट राऊंड या ठिकाणी होत असतो. स्पॉट राऊंडची प्रक्रिया ही टोटली डिफरन्स आहे. आता स्पॉट राऊंड म्हणजे काय, स्पॉट राऊंडसाठी नेमकं काय करायला पाहिजे, कोणाचा नंबर त्या ठिकाणी लागणार, कोणाचा नंबर त्या ठिकाणी लागणार नाही, अशा सर्व प्रश्नांची माहितीचा एक डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपल्या व्हिडिओ लिस्ट चेक करा, त्या व्हिडिओ लिस्टमध्ये तुम्हाला संपूर्ण माहितीचे व्हिडिओ हे मिळून जातील. आता ज्या विद्यार्थ्यांचा नंबर हा प्रत्यक्ष चौथ्या प्रवेश फेरीमध्ये लागलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजेपासून ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर प्रत्यक्ष संस्थेत हजर राहून ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊन तुम्हाला प्रवेश या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मित्रांनो, आता तुम्ही नवीन आता याच्या पुढे ऑप्शन फॉर्म देणं तुमचं हे बंद होणार आहे, म्हणून या राऊंडमध्ये जे तुम्ही ऑप्शन फिल करता, ऑप्शन फिल करत असताना काळजीपूर्वक ऑप्शन फिल करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी नेहमी सांगत असतो, सुरुवातीला आपल्याला वेकन्सी रिपोर्ट डाउनलोड करणं, वेकन्सी रिपोर्ट डाउनलोड केल्याच्या नंतर आपले पर्सेंटेज आणि त्या कॉलेजमध्ये किती मागणीचे जागा शिल्लक आहेत, म्हणजे किती जागा हे ट्रेडला शिल्लक आहेत, त्याचा विचार करून आपण आपले ऑप्शन फॉर्म जर फिल केलं तर तुमचा नंबर हा शंभर टक्के त्या कॉलेजमध्ये लागू शकतो. आता खूप सारे विद्यार्थी आजपर्यंत हे एखादा ट्रेड लागला पण ते केले नाहीत, एखादा ट्रेडला त्या कॉलेजला नंबर लागला पण त्यांनी प्रवेश घेतला नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आता हे प्रवेश राऊंड आहे जे आहे ते संपणार आहे. म्हणून हा शेवटचा राऊंड तुमच्यासाठी या ठिकाणी आहे. म्हणून आता या ठिकाणी काळजीपूर्वक ऑप्शन फॉर्म फिल करणं गरजेचं आहे. चौथ्या राऊंडमध्ये नंबर लागण्यासाठी काय बेसिक ट्रिक्स वापरायला पाहिजे याच्याविषयी लवकरच मी डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तर वापरलं तर तुमचा नंबर हा शंभर टक्के लागू शकतो. तर या ठिकाणी जर बघितलं आपण जी चौथी प्रवेश फेरी आहे ती सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजेपासून ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर या कालावधीमध्ये जाऊन तुम्ही प्रत्यक्ष I T I मध्ये जाऊन प्रवेश घेऊ शकता. मित्रांनो, आता या राऊंडचे आता या ठिकाणी शेवटचा राऊंड राहिलेला आहे. आता या राऊंडमध्ये कोण ऍप्लिकेशन फॉर्म हे भरणं शक्य झालं नाही काही कारणास्तव, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना जे नवीन ऍप्लिकेशन फॉर्म आहे ते नवीन ऍप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी दोन जुलै दोन हजार पंचवीस ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. पण हे जे काय या ठिकाणी आता नवीन ऍप्लिकेशन फॉर्म भरतील तर त्यांना फक्त ऍप्लिकेशन फॉर्म भरणं, फीस पेड करणं आणि कन्फर्मेशन करणं एवढेच काम त्यांना करता येणार आहे. तर त्यांना ऑप्शन फॉर्म हा भरता येणार नाही, कारण की हे सगळे विद्यार्थी कुठे येणार आहेत तर संस्थास्तरीय समुपदेशन फेरी म्हणजेच स्पॉट राऊंड मध्ये सहभागी होऊ शकतात. म्हणून या ठिकाणी आता जे विद्यार्थ्यांनी नव्याने ऍप्लिकेशन फॉर्म भरला आहे किंवा नव्याने ऍप्लिकेशन अजून भरणं बाकी आहे तर या ठिकाणी आता ते नवीन रजिस्ट्रेशन करू शकतात. नवीन रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर कॉलेजमध्ये जाऊन कन्फर्मेशन करून घ्यायचं आणि स्पॉट राऊंडचा डिटेल टाइम टेबल आपण ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेलाच आहे आणि त्यामध्ये कोणत्या टाइमला म्हणजे कोणत्या डेटला काय करायला पाहिजे याची संपूर्ण माहिती चॅनलवर आपण या अगोदरच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या डेटनुसार तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या ऍक्टिव्हिटीज करायच्या आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जो काय आपला I T आयचा चौथा प्रवेश राऊंड होता ते पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर तुम्हाला या ठिकाणी मेसेज येणार आहेत आणि प्रत्यक्ष कार्यवाही सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत तुमचे या ठिकाणी प्रवेश घेणं गरजेचं राहणार आहे. आता या ठिकाणी पसंती क्रमांक वगैरे काही राहणार नाही. नियम जर या ठिकाणी बेसिक बघितला तर तुम्हाला तुमच्या पसंती क्रमांक म्हणजे तुमच्या प्रेफरन्स किती जरी लागला तर त्यानुसार तुम्हाला प्रवेश घेणं हे कंपल्सरी राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर ऑप्शन चेंज करायचे असेल तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेस्तोवर तुम्ही या ठिकाणी आता ऑप्शन चेंज करू शकता. त्यानंतर या महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघितलं तर याचा कट ऑफ सुद्धा हाय जाणार आहे. ॲज पर जर बघितलं तर पहिला आणि दुसऱ्या राऊंडचा व्यतिरिक्त या ठिकाणी तिसरा आणि चौथ्या राऊंडचा या ठिकाणी आता कट ऑफ हाय जातो. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जर सांगायचं झालं तर बघा, हा जो काही चौथा राऊंड आता शेवटचा राऊंड असल्यामुळे विद्यार्थ्यांना जो काही ट्रेड लागेल तो करायची इच्छा आता या ठिकाणी दर्शवतात. आतापर्यंत आपण वाट पाहत होतो की हा ट्रेड नाही लागला तर दुसरा ट्रेड लागू शकतो का, दुसरा या कॉलेजला नाही लागला तर त्या कॉलेजला लागू शकतो का, अशा प्रकारचे आपण कन्फ्युजन असतो आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारात घेऊन आपण कधी ऍडमिशनला टाळाटाळ करतो, म्हणजे आपण त्या ठिकाणी प्रवेश घेत नाही. पण आज मात्र शेवटचा राऊंड असल्यामुळं तुम्हाला या ठिकाणी प्रवेश घेणं हे कंपल्सरीच राहणार आहे. मग स्पॉट राऊंड मध्ये तो ट्रेड तुम्हाला लागेल किंवा लागणार नाही आणि जो तुमचा पहिला, दुसरा, तिसऱ्या राऊंड मध्ये प्रवेश होण्याची क्षमता जी होती ती थोडीशी कमी होताना आपल्याला दिसत, म्हणजे कमी विद्यार्थी या ठिकाणी प्रवेश घेताना आपल्याला दिसत होते. पण शेवटचा राऊंड हा चौथा राऊंड असल्यामुळे या ठिकाणी सर्व विद्यार्थी आता कंपल्सरी हे प्रवेश घेतातच. हा नेहमीचा फॅक्ट आहे. म्हणजे जेवढे जागे हे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंड मध्ये भरत नाही तर शेवटच्या राऊंड मध्ये सगळेच्या सगळे जागे हे चौथ्या राऊंड मध्ये भरत असतात. जे काही शिल्लक राऊंड जागे राहतात त्यासाठी स्पॉट राऊंड या ठिकाणी घेण्यात येतो. तर आपण स्पॉट राऊंडचा जास्त विचार न करता जर तुमचा चौथा नंबर चौथ्या फेरीमध्ये जर नंबर लागत असेल तर तुम्ही घेणं हे कंपल्सरी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्पॉट राऊंडची वाट पाहायची नाही. तर मित्रांनो, या आयटीआय प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला अजून कुठली माहिती हवी असल्यास मला कमेंटद्वारे कळू शकता. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या प्रक्रियेची संपूर्ण माहिती मिळेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत नमस्कार.